गुरुद्वारा बचाव संघर्ष समितीच्या वतीने वर्ष 2015मध्ये सरकारने गुरुद्वारा ॲक्ट 1956च्या कलम 11मध्ये जे संशोधन केला होता, तो संशोधन लोकशाहीच्या विरुद्ध होता. त्या संशोधनच्या आधारे गव्हर्नमेंटने अध्यक्ष निवडण्याचा अधिकार स्वतःकडे ठेवला आणि ते लोकशाही विरुद्ध आहे. गुरुद्वारा बचाव संघर्ष समिती 10 वर्षापासून लढत आहे, शीख समाज लढत आहे. एक वेळ अशी आली, संत महापुरुष गुरुद्वाऱ्यावर अरदास करून पंचप्यारे साहेबान रस्त्यावर उतरले, भूतो ना भविष्य झालं, तरी पण या सरकारला जाग येत नाहीये. शीख समाजामध्ये मोठा रोष आहे. 3 जुलै रोजी आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी मार्फत सरकारनं आम्ही चेतावणी दिलेली आहे, या पावसाळी अधिवेशनमध्ये याविषयी निर्णय घेऊन संशोधन रद्द करावं. नांदेड गुरुद्वारा, नांदेडचे स्थानिक जे शीख आहे, याच ॲक्टमध्ये आमची संख्या 10 ते 11 करावी, कारण आमच्या संख्याबळ नाही. 56पासून आतापर्यंत दोनच अध्यक्ष आमचे झाले. आमचे अध्यक्ष असावे, कारण आमचा, आमच्या पुरखांचा खूप मोठा योगदान आहे गुरुद्वाराला वाचवण्यासाठी, मोठं करण्यासाठी. ते आमची माग आहे. आणि मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोणतीही तुम्ही नवीन ॲक्ट किंवा नवीन प्रशासकीय समिती आमच्यावर लादू नका, आम्हाला ते मान्य राहणार नाही. 11 जुलै 2025 अगोदर पावसाळी अधिवेशनमध्ये हे निर्णय घ्या, अन्यथा 10 तारखेला संत महापुरुष यांचा आशीर्वाद घेऊन गुरुद्वारेकडून आम्ही दोन तीन बसं भरून मुंबईकडे रवाना होत आहोत. आझाद मैदान येथे मुंबई 11 तारीख आम्ही असंच धरणं आंदोलन करू. त्यापुढे 15 तारखेपासून साखळी उपोषण नांदेडमध्ये करू. सरकारला आमची ही चेतावणी आहे.